खरं बघ, जोर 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 जोर. यो बघ, एके पागाचा मावरा. आणि आतमध्ये वाटतं बसून राहता, काय समजत नाही. ते आब कधी आले ना. सध्या आलो आम्ही आग्रावर आणि आग्रावर आता पाणी लागेल म्हणून आलो, कारण पाणी लागलं जितारे वगैरे काहीतरी येत आहे. पण जिताऱ्यांच्या अगोदर आम्ही पाणी काढलंय ना, ते पाण्यावर आहे ना बोईस मावरा हल्ली पक्काच आलाय, पक्काच चाललाय बोईस मावरा. तिथं दिसते का नाही माहिती नाही तुम्हाला. पोहते बघा, तो बघा, तो ते बोईस मावरा आहे बघा, सगळा पोहतोय. पाग आणलाय आपण आणि पागाशी बघतो पहिला मावरा पडते का, कारण जाम मावरा आता उन्हावर चकाकते बघा. हे बघा दिसते दंबर मावरा आहे, दंबर. पहिला पाग मारू, नंतर बघू बाकीचा. यो आपला पाग, पाग मात्र एक नंबर आहे, वजनदार, म्हणजे जसा आपल्याला पाहिजे असतं ना तसा पाग आहे एकदम कडक. किस्सा बघा, ती जार मारलेला आहे. दादा आया लईच आहे, आया जवळ लईच आहे.
मार आता बघू मग काय.
हो, आया कशी आहे? खरं बघ, जोर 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 जोर.
जा लवकर, जाल बागांची जा, इथं भेटेल मरणाचं आहे.
अटकलाय अजून पक्का.
जा पाय याच्यान गेला बघ, पाय उतर उतर थोडा.
भरला भरला
हा खालची तोड
भरला,
जरा जरा
हलते हलतय.
खालची वर, खालची वर, खालची.
आहे वरती, आहे वरती. फाटले कधी निघतो दुसरा.
खाली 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 खाली
नाही, येते येते येते, निघते. फाटले पक्का निघतोय.
जाते तो जास्त.
बघा आता माझ्या बघा, माझ्या बघा.
हे बघ, हे बघ कसं उरत.
वौशा वौशा आत नुसत्या वौशा. बाबा उचलं नाही,
उचलं नाही. परतान परतान
उचलं नाही.
या का सावलीन सावलीन घे.
बाबा यो ब मावरा.
त्यांना गेला परत येईल.
सगळ्या वंशा आता, आणि याच्यापेक्षा जास्त जेल असेल. चला आता कारू सगळा मावरा तब.
नको कारते इथे. हो, सगळ्या ओशात मोठा मोठा ओशी मावरा लागला.
यो काय जाय नाही. शेंडी धर.
त्याची शेंड्या येईच नाही बघ.
अरे शेंडी आहे यो. शेंडी हलत नाही. अरे यान टाक डायरेक्ट पाक.
कसली साईज आहे मावराची ना, एक नंबर आहे. हे बघा, हातावशी समजा असेल मावरा, हातावशी साईज.
हे बघ.
साईज बघा साईज. खरबा पण चालाय वाटतं देवाला. हे बघ. हे कसले मोठे मोठे आहेत बघ कोण.
सांगते काय खरबी आहे ठेव.
का भोकाले
हो का ते
हे खर्च तर केलाय ना.
आला ना त्याच्यापेक्षा जास्त जेला मावरा.
जेल
अरे उद्याच काय मारवा होता खतरनाक.
कमी उऱ्यावर त्यांना आतमध्ये लईच होता जालीवर.
आहे जास्त.
चला आता आपला बघला पहिला सध्या एकच पाक मारलाय आपला, अजून पाणी लागायचं आहे. पाणी लागताना भरपूर जितारे वगैरे येतील ते नंतरचा नंतर. पण यो बघा एके पागाचा मावरा जवळ ये. यो बघ एके पागाचा मावरा. ऐकी नाही काम 25 एके पागान कडक एकदम कडक ना. बोयटांची तुम्हाला सांगते ना, खरब्या बिरब्या आल्या बोयटांची साईज साईज बघता बोयटांची.
खरबी पण आहे बा.
हे बघा कसुल्ली साईज आहे. सगळं वौशी मावरा बोलतो ना तो वौशी मावरा येऊ. अजून पाणी लागता लागता येईल, नंतर बघू आपण झोलाचं काम, म्हणजे तरी बितरी आली तर झोलाचं बघू. तर बघताय आता मस्त पाणी लागायला सुरुवात झाली. आता काय आपलं उगरींशी पाणी आत यावं लागला. आता बघू झोलाला काय भेटतंय. मावरा हळू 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 दिसायला लागलाय, यावं लागलाय तो उगरीकडं. चला आता पहिला झोला मारायचा प्रयत्न करतोय, कारण पाणी लागलाय. काय असला चिकटलेला बिकटलेला तर पहिला झोलाचा अजून काही नाही आला. मावरा तिकडं लांब समजते बघा, लांब उमालते मावरा. तो हळू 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 जाली होईल. आपलं पाणी लागल्यानंतर झोलं घेत राहावं लागतंय. अजून काही समजत नाही कारण पाणी नितल आहे.
ओ हो हो हो, ब्रँडेड ब्रँडेड पीस आलाय बघ.
आली. धर.
हे बघ कसली आहे, एकदम भरलेली आहे.
हे ही एक होती पायाखाली.
काली काली मस्त आहे.
हे बघ, बोईस बघ, बोईस बघ आली ना.
तू बोईस बघ काय अटकलाय. <laughs> बघ, काली काली मस आहे नुसती, 100% गॅरंटी.
चल, अजून एक आला तुला.
कडक.
इथे बांधून घेतो पण.
कसली आहे, डेंजर आहे. चावली ना शाप कवटागारील आपली. हे बघ, फुल भरलेली आहे सगळी.
उपदून दाखव.
नको, एकदा दाखवली ना आपण उपजून डायरेक्ट.
बनवून पण देस.
ब्रँडेड माल.
आता कसं हे बंद केलं सगळं गेम.
हल्ली तसं वांदा झालं असतील ना ऑनलाईन गेम खेळणाऱ्यांचं. अशी गेम बंद केल्या आणि आम्ही कधी प्रमोशन नाही केल्या ऑनलाईन गेमच्या. रास प्रमोशन यावाचं, पण आम्ही कधी प्रमोशन नाही केलं, कारण ती शेवटी चुकीची गोष्ट आहे, ती कशाला प्रमोट करायची. आपलं बरं आहे, आपल्या दाखवा त्यांचं चिंबोऱ्यानं मावरा कशी भरली आहे बघा कडक. असा टायमा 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 नाही ना आपल्याला असा झोलं मारायला लागतं ना. आता पाणी खदुलाला आहे, आता काहीतरी जितारा वितारा येऊ शकते, बघू. जिताराने पण चिंबोऱ्या तर चिंबोऱ्या असताना जालीवर त्या बघ तोंड आले बघ कडक.
बरं थांब, जाली घे, जाली घे तू.
कवटाच्या कुर्ल्या,
हा, घे तो व्हिडिओ चालू ठेव.
कवटाच्या कुर्ल्या.
ही बघ कशी आली बघ, बाहेरची आली बघ.
बंगालिया.
ही बघ, एक बारकी एक आली, ही बाहेरची आलेली चिंबोरी आहे. थांब हे थांब, लय बेकार चावल ती. ही बघ, ही बाहेरची आली चिंबोरी, नवीन चिंबोरी अशी आतमध्ये सोराची.
ती बाहेरची जाईल.
चला आता आपण जाली आतमध्ये घेतली, कारण जाली आतमध्ये घेतल्यावर जादू दुसरी होते. ठोकला ठोकला मावरा आलेला बघ, यो वेगळा आयटम आहे.
तर पाहिला.
कवटाची कुर्ली आणि
शेतू गायला शेतू.
शेतू शेतू काय तुला शेतू.
शेतूक, शेतूकाला शेतूक चांद मातला लय
रत्नाचं तरी ते.
चाल मात.
मोठा आहे. मग अशी एक जितारी ठोकून गेली, आता बोलतो जितारलाच ठोकते बोलतो. थांब, आतमध्ये वाटतं बसून राहता काय समजत नाही.
या बघ चिंबोऱ्या, या चिंबोऱ्या आहेत बघ.
चिंबोऱ्या वस्ती काढल्या ना, जाऊ दे खाली.
हे बघ पायावरती गेली.
गेला गेला.
असून असून हल्ली काहीतरी असून हल्ली हो.
इथं इथं इथं. या बघ चिंबोऱ्या.
त्या बघ ते आले ना र,
काला मसाला
त्या चिंबोऱ्या बघ ते आल्या.
एक बांधा.
एकूच आहे ते बांधा दोन हात.
एकूच एकूच ते बाकी सोडायच्या.
ती एक आहे सगळे सोराच्या लायकीचे आले. हा जिताऱ्या रागावल्या ना मोका काही समजायला मार्ग नाही.
आया इथं आतमध्ये खाली खड्डा आहे ना, ते खड्ड्यात बसून राहतात ती.
दीप आहे ना तो.
डीप आहे ते, डीपला बसून राहतात. टांगला पायावर. ती बघ कसली आली बघ. खरपी आहे, खरपी आहे, खरपी आहे.
करते.
खरपी नको आम्हाला. जा फिरलाय आणि पाणी फिरलं, टाकलाय पाग. पाणी फिरलाय, आता शेवटचा पाग भाऊ काय आला तर आला, त्याच्याकडे टाकलाय. नाही आता कसं मावरा उसाकला ना. आज मेन कांड काय झाला, आम्ही पाणी लागायच्या आधीच पक्का मोठा तो पाग मारला ना, त्यात मजा आली. चिंबोरी येते वाटतं जा.
उमरच येतात तो पागान. खाली नाही होता, खाली नाही ना तो इथून जातो. नाही, मजा नाही.
काहीच नाही.
दगड राहिली.
पालाला.
आता जाली काढली आणि प्लाय टाकायला केली सुरुवात, कारण आता पाणी आलंय आतमध्ये तर घेऊ, आता बंद करून ठेवू, कारण आता पाऊस पण पडत नाही. पाऊस पडत असला ना तर मग पाणी काढायला लागतं, पण आता पाऊस नाही पडत त्याच्यामुळे आता पॅक करून ठेवू आपण. मस्त फल्या लावून आता पॅक करून ठेवला आहे. आता जाईल आतमधून तो पाणी सुकला का खाली होईल एकदम. तर चला, कशी वाटली व्हिडिओ? एकच पाग काम 25 कडक वाटला ना? मजा आली असेल बघून. चला, बाय बाय.